छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता तिवसा तालुक्यातील शेतकरी चळवळ यांनी महाराष्ट्र अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर झालेल्या यादीतून तिवसा तालुका वगळल्यामुळे तिवसा तालुका तहसील कार्यालय येथील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. तसेच सरकार आणि प्रशासनाचा जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी उपस्थित शेतकरी आशिष बांबल, दयाराम राठोड, संदेश मेश्राम, अंकुश राऊत, सुभाष इंगळे, तुषार राऊतकर, मनोज वाघ आदी शेतकरी उपस्थित होते. तिवसा तालुक्यांमधील शेतकरी यांच्या वर्षी यावर्षी अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सोयाबीन, तूर, कापूस, संत्रा यांसारख्या पिकांचं नुकसान झालंय. शेतकरी यांच्या सोयाबीन पीक कापणीला आलं असून बळीराजा सोयाबीन पीक कापण्याऐवजी शेतामध्ये ट्रॅक्टर चालवत आहे, कारण सोयाबीन पिका कुठे शेंग तर कुठे सोयाबीन दाणेच नाही. अशा अवस्थेमध्ये शेतकरी हवालदिल झाले. समोर दिवाळी उत्सव असून शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात आणि शेतकरी कर्जबाजारी होऊन मानसिक त्रासामध्ये आहे. आता बळीराजासमोर प्रश्न पडलाय, शिक्षणार्थी यांचं शिक्षण करावे की कर्जदारांचे द्यावे, घरच्या दवाखान्यांचे प्रश्न की जीवन जगायचे, असा प्रश्न बळीराजाला पडलाय. तालुक्यातील ग्राम डेहणी, निंभोरा ग्राम शिवणगाव, ग्राम शिरसगाव, मोझरी, तळेगाव तसेच तळेगाव ठाकूर, वऱ्हा, धोत्रा, सातरगाव, वरखेड, भांबोरा, उमरखेड, शेंदूर रजन बाजार तसेच शेंदोळा खुर्द, वाठोडा खुर्द, पालवाडी येथील शेतकऱ्यांनी पिकांमध्ये ट्रॅक्टर शेतामध्ये पिकावर चालवले. डेहणी योगेश रहाणे, किरण भोयर, बादल पाळेकर, गजानन हिमाणे, नामदेव ढगे, निंभोरा तसेच शिरसगाव, मोझरी, सतीश भाऊ मालधुरे, सतीश ढोबळे, शिवणगाव, फतेपूर, योगेश माहुरे, वऱ्हा, दीपक भाऊ पडोळकर आदी तालुक्यातील शेतकरी यांचं सोयाबीन पिकाचं नुकसान होऊन शेतमाल घरी नाही, शेतातून मातीतच गेलाय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.